चांगले तोडून हातात ते.
अरे काय या सदाभाऊ आज याला स्टील मारून तू
विनय आलाच हे बघ, किल्ली नाही म्हणायची, किल्ली अजिबात म्हणायची नाही.
मग
ही आहे ना आपल्यासाठी अमृत आहे, अमृत.
अमृत आहे.
अरे विनय, त्याचे काय माहिती आहे का? सारा दिवसभर ती रिक्षा ट्रॉली चालवून चालवून शरीर एकदम कसं खिडखिडावून जाते बघ. मग त्यात गंमत कशी माहिती आहे का? अरे थोडीशी मारली की तब्येत कशी ठाव वाटते.
हा, जगामध्ये एकटाच काम करतोस ना तू, बाकीचे लोक रिकामीच बसून खाते. अरे मी पाय, माझा भंगाराचा व्यवसाय, पहाटे उठतो, सायकल घेतो, गावगावी फिरतो, 10-10 किलोमीटर जातो. माझे हात काय नसतील दुखत का? पण दारूले हात तरी लावतो का मी?
नाही नाही, तुला दारूची माहिती अशी नाही करायची.
गोष्ट करते त्याची दारूची.
थांब, मी समजावून सांगतो, थोडीशी घेऊन बघ.
ए पाय, तुला सांगतो, माझ्या समोर दारूचं नाव घ्यायचं नाही सांगून ठेवतो. दिमाग नाही का ठेव खिशात ते, अजिबात नाव नाही घ्यायचं दारू माझ्या समोर.
ठीक आहे, आता दारू नाही म्हणतोस ते ठीक आहे. विनय, आज ना आपली भरपूर कमाई झाली आहे.
अरे वा वा वा, बोल ना.
आपण एक काम करू का? ते समोरचं हॉटेल दिसते तुला,
ते म्हटलं का?
आपण तिथे जाऊ आणि मस्त पैकी मटण खाऊ.
हा, चल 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 चल. पण नाही रे भाऊ, तुझ्या बरोबर नाहीये. माझी बहीण रागावल मला फालतू.
अरे काय लेकाची कमाल आहे तुझी, हा? लहानचा कुकुरा बरं आहे का बहिणीला?
तर माझी मोठी बहीण नाही का म्हणते?
आपल्याला बघितलं, आपण साला अख्ख्या इलाक्यात कुणाच्या बापाला घाबरत नाही.
तू कायला घाबरशील का? तू तर ग्रामपंचायतचा मोकाट सोडलेला सांड होईस ना. गोष्ट करते का तू? थांब, जाऊ दे, माझी गोष्ट आहे. माझी आज भरपूर कमाई झाली. मी मस्त हाटेलातून नाही का गरम गरम भजी आणलो.
हा?
बस आपण भजी खाऊ बस.
तू भजी आणला?
मग का बस नाही यार, बस भजे खाऊ आपण बस.
वा यार, तू भजी आणलं नाही?
आपण काय भाऊ, जो आपल्यासाठी जीव देते त्याच्यासाठी आपण भजे आणतो. घे भजे खाऊ. आहा, एक नंबर गरम गरम आहे भाऊ.
गरम गरम भजी आणलं.
मग का काय काय आता का झाला? अरे का झाला?
असे कोरडे कोरडे भजी आपल्याला नाही जमत रे बाबा.
हा, तर मग रस्सा का खिशात आला?
असं नाही, भजे खायच्या पहिले कसा घसा ओला झाला पाहिजे
मग मरते रे. हा,
आणि ओला करायची दवाई आपली कराय.
अरे अरे नको पेऊ नका, आधी जास्त झाली आणि तुला माझी गोष्ट ऐक ना.
तू थांब ना.
हा चल घे, आपले मित्र आहेत ते जवळचे. हा
तू फॅशनच बदले मैं हूं ना,
अरे तर मग आधी जास्त झाल्यानं बोंबलशील मरशील ना लवकर.
तुझा मैं हूं, मेरे होते हुए घाबरने का नहीं.
अरे काय जास्त नाही का तुझा तसाच राहते.
हा, मी गिलास मागतो. थांब. हा बाबू विशू, आतमधून गिलास आणून दे बरं.
आणून दे, आणून दे. अडाणी अंबानीची औलाद होया.
चला बकरे
अरे खाय ना का भाजी, का दारू पितेस ना?
नाही, थांब, मी आणतो,
अरे आधी जास्त झाली ना, माझी गोष्ट ऐक नाही.
मी आणतो.
अरे बेवड्या मरशील ना, खाय ना भाजी.
झुकेगा नहीं साला.
जागोजागी झुकून असले झुके का नाही साला म्हणजे. अरे अरे अंगावर पडशील बरोबर.
मैं आणतो हो,
अरे तर राहू दे ना का हे बेवड्या मरशील ना एका दिवस.
मी आणतो, तू थांब.
अरे मरते रे हा एका दिवस.
मी आणतो.
मला काही समजे नाही या माणसाचा. रात दिवस मेहनत करते, रात दिवस, पण सारा पैसा दारू मध्ये उडवते. दारू पिल्याशिवाय जमीन नाही. विचारलं तर म्हणते हात पाय दुखते, दान पाय दुखते म्हणते. सर आम्ही नसेल काम करत का? आमचे हात पाय नसतील दुखत का? दारू पण पाहत नाही, पाहत आपण नाही तर का? दारू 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 काहून लोक पेतात का बाबा? वासना घेऊशी लागे आपली. दुखणं जाते म्हणते, दुखणं कायचं दुखणं जाते का? लोक काम नाही करत. आम्ही तर नाही पिऊन दारू, जवळ नाही बसू देऊ. जडला रे हाताने.
भेटलास का बे तू? हा मला किती पाहिजे. अरे विनय, विनय, एक गंमत सांगू का तुला?
हा
चला, गिलास होता बाजेच्या वर आणि मी पाहतो बाजेच्या खाली.
मग बाजकोटी होती.
बाज चांगलं, पण भेटला तर बरं झालं. नाही भेटला तर भेटला, आपल्याला भेटलंच पाहिजे होतं नाही. आता आपली मजा आहे.
ए विनय, ए विनय, नाही मगाशी मी जेव्हा भट्टीतून हा पौवा आणलो तेव्हा साला पुराच्या पुरा होता, आता अर्धा कसा झाला?
मी पेलो ना, मी पेलो. बेवडा का तुझ्यासारखा? अरे बेवडा माणूस भट्टीहून येताना मार अर्ध्या रस्त्यात पिऊन टाकला असशील आणि मला म्हणते अर्धा कसा झालाच म्हणून.
नाही तसं नाही म्हणा, हे अर्धा झाला कसा म्हण
आता मग मी पेलो ना, मी पेलो. गोष्ट समजत ते.
जाणते ना, जाऊ दे ना, झाला तर झाला नाही का, अर्धा तर अर्धाच आहे ना. आपण अर्धाच पिऊन ना का करायचं आहे, अर्धाच आहे आपल्याला, अर्धा तर अर्धाच आहे.
अरे नको पिऊ नका, आधी जास्त झाली आणि तुले.
तू थांब, मैं हूँ, मेरे होते हुए घाबरने का बिलकुल नहीं, नहीं घाबर.
अरे माझी गोष्ट आहे. अरे पण आधी जास्त झाली आहे. अरे नको ना, माणूस होत का हैवान होत समजते का नाही तुले? बघापासून सांगतो नको पेऊ नको पेऊ, तरी मा दारू पिते, मा दारू पिते कोणता
का म्हणलास का?
अरे
का म्हणतेस ना, का नाही समजेस नाही तुझा.
अरे पेतेच नाही बचे का आले?
भाऊ का म्हणतेस तू?
अरे अरे बचे का?
कोणती भाषा बोलताय?
अरे
मी बया होतो का? आता चांगलं बोललं, मराठीत बोलला का? कोणती भाषा हो का तू? का करू मी? का का तुझा? हा भजे खाऊ
कामाला तुले.
असं म्हणते होय, तडबेट भजे खा म्हणते. असं म्हणलं का? भजे खाऊ, भजे खाऊ,
थांब थांब, आपण गरीब माणसं, चिकन मटन एखाद वेळेस भेटते, मटन म्हणून खा आणि मग पाय कसं लागते
ते मटण खाऊ
पण का कलेजी म्हणून का कलेजी, आणि मग पाय कसं लागते कलेजी बकऱ्याची.
खाली थांबरा खाऊन पाहतो.
हा
हा
कशी लागली आहे का नाही?
एक नंबर
मी खूर खातो, खूर.
पूर्ण.
हा खूर पाय, हा खुराचे, हा खुराचे.
अरे हरगा शिजलाच नाही. नल्ली खा, नल्ली, नल्ली तू नल्ली खा.
नली नल्ली खाऊ नाही.
हा हा. अरे थांब थांब, नल्ली हो. चुरप चुरप
हे चुरपू चुरपू नाही.
चुरप. असा गेला का तो अंदरचा आतमध्ये गेला का? नल्लीच्या अंदरचा आतमध्ये गेला का?
हो गेला.
हा, कसं लागते?
ए विनय, ए विनय, तू बकऱ्याचा तोवाला खा.
चाप खा, चाप. हा, चाप चाप खातो, चुपचाप खातो, चाप खातो.
चाप.
कुत्र्याला वास गेला. खाऊन टाक. अरे अरे मटन नव्हे, मटन नव्हे. खाऊन टाक.